नमस्कार, Heart Siddhiमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण एका खूप खास स्वातंत्र्याबद्दल बोलणार आहोत. असं स्वातंत्र्य जे पळून जाण्यात नाहीये, तर आपल्या जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलण्यात आहे. कधी विचार केलाय की खरी शांतता आपल्याला बाहेरील गोष्टी बदलून नाही, तर आपल्या आतल्या जगाला, आपल्या मनाला सांभाळून मिळू शकते? आजच्या या भागात आपण याच प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. चला तर मग या विषयात जरा खोलवर जाऊया. खरं तर आपण सगळेच नकळतपणे एका सापळ्यात अडकलेलो असतो, नियंत्रणाचा सापळा. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी व्हावी, प्रत्येक निकाल आपल्याला हवा तसाच लागावा. या हट्टामुळे, या इच्छेमुळे मनात सतत एक प्रकारचा ताण, एक स्ट्रेस तयार होत राहतो. एक साधं उदाहरण घेऊया. कामाच्या ठिकाणी आपण खूप मेहनत करतो, नाही का? अगदी जीव ओतून काम करतो. पण मग काय होतं? काम संपल्यावर निकालाची चिंता सुरू होते. आपलं काम यशस्वी होईल की नाही याच एका विचाराने आपलं मन पोखरलं जातं आणि हाच तो खरा तणाव आहे. आणि त्यात भर पडते सोशल मीडियाची. तिथे इतरांच्या आयुष्यातले ते परफेक्ट, सुंदर क्षण बघून आपण नकळतपणे आपल्या आयुष्याची तुलना करायला लागतो आणि मग या तुलनेतून मनात येते ती फक्त निराशा आणि असमाधानाची भावना. अगदी तसंच काहीसं होतं भूतकाळाबद्दल. कधीतरी झालेल्या चुका किंवा कोणीतरी केलेला अपमान आपण ते सोडूनच देऊ शकत नाही. ती जुनी दुःख, त्या आठवणी आपण मनावर ओझ्यासारख्या घेऊन फिरतो आणि ह्यामुळे आपलं मन इतकं जड होतं की वर्तमानात जगणंच मुश्किल होऊन जातं. आता गंमत बघा, ही जी आजची आपली समस्या आहे ना, तिचं मूळ एका खूप जुन्या, एका प्राचीन प्रश्नामध्ये दडलेलं आहे. अगदी कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाच्या मनात सुद्धा असाच काहीसा गोंधळ निर्माण झाला होता. तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, हे माधवा, कर्म करत राहणं श्रेष्ठ आहे की सगळं काही सोडून संन्यास घेणं? आणि हा प्रश्न हा प्रश्न आपल्यापैकी प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच, नाही का, की आपण या जगाशी लढावं की या सगळ्यापासून दूर निघून जावं. आणि याच प्रश्नावर भगवान श्रीकृष्ण एक असं उत्तर देतात जे संन्यास किंवा सोडून देणं या शब्दाचा खरा अर्थच आपल्याला समजावून सांगतं. खरं सांगायचं तर हे उत्तर आपल्या जगण्याला एक नवी दिशा देऊ शकतं. श्रीकृष्ण काय म्हणतात माहितीये? ते म्हणतात, खरा संन्यास म्हणजे घरदार सोडून जंगलात जाणं नव्हे. खरा संन्यास म्हणजे आपल्या कर्माच्या फळाबद्दलची आसक्ती सोडणं. कोणत्याही दबावाखाली न येता, कसलीही भीती न बाळगता फक्त आपलं काम करत राहणं. हेच हेच आहे खरं स्वातंत्र्य. इथेच खरा फरक स्पष्ट होतो. बघा, खोटं स्वातंत्र्य म्हणजे जबाबदाऱ्यांपासून पळून जाणं. पण खरं स्वातंत्र्य म्हणजे काय, तर निकालावरची आपली जी मानसिक पकड आहे ना, ती सैल करणं. हे पळून जाणं नाहीये, ही एक आंतरिक शक्ती आहे. पण मग प्रश्न येतो की हे ज्ञान आपल्या रोजच्या आयुष्यात वापरायचं कसं? तर त्यासाठी एक खूप सोपा मार्ग आहे आणि तो म्हणजे कर्मिक डिटॉक्स. आपल्या आतल्या जगाला, आपल्या मनाला हलकं आणि स्वच्छ करण्याची ही एक सुंदर कला आहे.
तर मग हे कर्मिक डिटॉक्स म्हणजे नेमकं काय? याचा अगदी सरळ सोपा अर्थ आहे, ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणाच्या बाहेर आहेत त्यांना सोडून देण्याची प्रॅक्टिस करणं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, सोडून देणं म्हणजे हरणं नाही, तर स्वतःला नको असलेल्या ओझ्यामधून मुक्त करणं आहे. आणि हे करायची पद्धत तर अगदी सोपी आहे, फक्त तीन पायऱ्या. पहिली पायरी, आपलं काम शंभर टक्के प्रामाणिकपणे आणि पूर्ण ताकदीने करायचं. दुसरी पायरी, निकाल काय लागेल याची चिंता पूर्णपणे सोडून द्यायची. आणि तिसरी, सगळ्यात महत्त्वाची पायरी, जो काही निकाल येईल तो शांतपणे आणि आनंदाने स्वीकारायचा. चला, आता आपण या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळूया. इथे आपण काही अशी साधनं, काही अशा टूल्सबद्दल बोलणार आहोत जे या स्वातंत्र्याच्या संकल्पनेला आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनवण्यासाठी मदत करतील.
अंकशास्त्रामध्ये पाच हा अंक स्वातंत्र्य, लवचिकता आणि बदलाचं प्रतीक मानला जातो आणि हे ज्ञान आपल्याला नेमकं तेच शिकवतं. एक प्रकारची भावनिक लवचिकता, म्हणजे कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता, तुटून न पडता परिस्थितीनुसार स्वतःला सामावून घेण्याची कला.
आणि त्यासाठी ही एक छोटीशी पण खूप पॉवरफुल प्रतिज्ञा आहे. जेव्हा कधी मन चिंतेने भरून जाईल तेव्हा फक्त शांतपणे स्वतःच्या मनाला सांगा, ज्यावर माझं नियंत्रण नाही ते मी सोडून देत आहे, मी मुक्त आहे. हे साधे शब्द मनाला खूप मोठा आधार देतात. आणि ज्यांना ही प्रॅक्टिस आणखी खोलवर करायची असेल त्यांच्यासाठी सुद्धा काही उपाय आहेत. मनाच्या शांतीसाठी ॐ शांती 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 या मंत्राचा जप करता येतो. आणि मनात अडकलेली नेगेटिव्ह एनर्जी बाहेर काढण्यासाठी रिलीज, फ्लो, फ्री हे Switchwords खूप मदत करतात.
आता जाता जाता फक्त एक प्रश्न. आज अशी कोणती एक गोष्ट आहे, एक चिंता, एक विचार किंवा एखादी अपेक्षा आहे जी सोडून दिल्यानंतर खरंच खूप हलका वाटेल? यावर जरा विचार करून बघा.
अशाच प्रकारच्या मंत्रांचे व्हिडिओ आणि अधिक आध्यात्मिक ज्ञानासाठी Heart Siddhi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढच्या वेळी पुन्हा भेटूया एका नवीन तितक्याच सुंदर विषयासोबत. धन्यवाद.